Ambernath नगरपालिकेचे अग्निशमन विभाग प्रमुख आणि आणीबाणी विभाग प्रमुख भागवत सोनोने यांना राष्ट्रपती अग्निशमन सेवा पदक जाहीर झालंय. सोनोने यांना त्यांच्या कर्तव्यदक्ष, उत्कृष्ट आणि निष्ठावान सेवेसाठी हे पदक घोषित झालंय. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. सध्या Ambernath नगरपालिकेत अग्निशमन विभाग प्रमुख पदावर असलेले भागवत सोनोने यांनी कुळगाव badlapur नगरपालिकेचे अग्निशमन विभाग प्रमुख म्हणून अनेक वर्ष काम पाहिलं. अपुऱ्या मनुष्यबळातही त्यांनी सव्वीस जुलै दोन हजार पाच साली badlapur आत आलेला महापूर, महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये अडकलेल्या प्रवाशांची सुटका तसंच तीन वर्षांपूर्वी badlapur आत निर्माण झालेल्या पूरस्थितीवेळी अत्यंत मोलाची कामगिरी बजावली होती. badlapur आणि Ambernathमधील अग्निशमन व्यवस्थेच्या उभारणीत आधुनिक वाहनांची खरेदी, केंद्रांचं आधुनिकीकरण, आपत्तीवेळी धाडसी बचाव कार्य आणि कोरोना काळातील सामाजिक योगदान या सर्व कार्यांची दखल घेऊन त्यांना हा सन्मान देण्यात आलाय. badlapur पश्चिमेकडे दुसरं अग्निशमन केंद्र, badlapur Ambernathसाठी संयुक्तपणे अत्याधुनिक अग्निशमन वाहन खरेदी, कर्मचाऱ्यांची नियुक्ती यात सोनोने यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यामुळे भागवत सोनोने यांना याआधीही विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. मुरबाडचे आमदार किसन कथोरे आणि Ambernathचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनीही प्रशस्तीपत्रक देऊन त्यांच्या कामाची दखल घेतली आहे. त्यामुळे सोनोने यांचा हा राष्ट्रीय पातळीवरील सन्मान Ambernath आणि बदलापूरकरांसाठी अभिमानाची बाब ठरलाय.
अतिशय ही माझ्यासाठी एक अभिमानाची आणि खूप आनंदाची बातमी आहे, गोष्ट झाली आहे माझ्या लाईफमध्ये. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मी फायर सर्व्हिसमध्ये एंट्री केलेली आहे. तर आज जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्ष झाले मी अग्निशमन दलामध्ये कार्यरत आहे आणि त्याहीमध्ये गेले सतरा अठरा वर्ष झाले badlapur नगरपालिकेमध्ये अग्निशमन अधिकारी म्हणून होतो आणि आता रिसेंटली शासनाच्या आदेशानुसार Ambernath येथे ट्रान्सफर झाल्याने Ambernath अग्निशमन दलात अग्निशमन दल प्रमुख म्हणून कार्यभार करत सांभाळत आहे. तर सांगायचं हे मला आणखी गर्व अभिमानाने सांगावंसं वाटतं की नगरपालिका म्हणजे badlapur नगरपालिकेमध्ये अग्निशमन सेवा नव्हती त्या ठिकाणी, ती सुरू करण्यापासून एक छोटंसं रोपटं मी म्हणजे लावतो आपण आणि त्याचं फार मोठा वटवृक्ष होतो. तर तसंच या ठिकाणी प्रशासनाच्या मदतीने आणि त्यांनी वेळोवेळी जे मला आमच्या माझे जे काही प्रपोजल असायचे किंवा ज्या मागण्या असायच्या की अग्निशमन सेवा ही आपल्याला सक्षम आणि बळकट करण्यासाठी जे मी पाठपुरावा करायचे, दोन्ही नगरपालिका प्रशासनाने वेळोवेळी माझ्या मागण्यांना, डिपार्टमेंटच्या मागण्यांना ज प्रतिसाद दिला, त्यामुळेच त्या छोट्याशा एका रोपट्याचा आज वटवृक्ष झालेला बघतोय. badlapurला आपण सर्व प्रत्यक्षदर्शी आहातच, त्या ठिकाणी सुद्धा आपण शून्यापासून अग्निशमन सेवा सुरू केलेली होती. त्या शहरामध्ये दोन ईस्ट आणि वेस्ट असे दोन्ही अग्निशमन केंद्र शासनाकडून निधी आणून ते कार्यान्वित केलेली आहेत. तसेच Ambernathमध्ये मी चार्ज घेतल्यानंतरसुद्धा पूर्वेचा जो वर्स्ट एरिया म्हणजे खूप लांब असं अंतर आहे, या ठिकाणाहून पूर्वेला जाण्यासाठी खूप अंतर लागायचं, अर्धा पाऊण तास वेळ लागायचा. त्यामुळे प्रशासनाच्या मदतीने पूर्वेलासुद्धा एक अग्निशमन केंद्र सुरू घेत सुरू केलेलं आहे.
नगरपालिकामध्ये बरेचसे जुने कर्मचारी होते, badlapur ला सुद्धा मॅनपॉवर कमी होती आणि Ambernath ला तर रिटायर झालेले होते, एक आठ ते दहा कर्मचारी होते जुने, परंतु त्यांची वयोमर्यादा आणि काम करण्याचे जे आ, आ, हे असते, त्यांचा स्टॅमिना जो असतो तो आपण वयानुसार थोडा कमी जा हे होतो. तर त्यासाठी आपण कंटिन्यू नगरपालिका प्रशासनात भरती आणि मनुष्यबळबाबत जे काही मागणी केली होती त्यालासुद्धा प्रशासनाने उत्तम प्रतिसाद देत तात्काळ एक बत्तीस जागांना भरण्याची परवानगी दिली. ते सध्या आपण शासनाचं जे राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र आहे त्या ठिकाणून प्रशिक्षण घेतलेले बत्तीस जण या ठिकाणी आपण भरती केलेले आहेत. पाठीमागे आपण बघतोय सर्व मुलं. Ambernath आणि badlapur मध्ये जवळपास आता पाच अग्निशमन केंद्र जे लोकसंख्या, क्षेत्रफळ आणि जे धोके आहेत शहरामध्ये, म्हणजे जे आपण म्हणतो ना डिझास्टर आणि आपत्तीचे काय काय धोके आहेत त्याला अनुसरून संपूर्ण अग्निशमन सेवा ही सक्षम झालेली आहे प्रशासनाच्या मदतीने, असं मला अभिमानाने सांगावंसं वाटतं.